प्रिय. लेखक डॉक्टर राजेंद्र माने. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. ज्योत्स्ना पोतदार,30 सप्टेंबर. रमाकांत, तुमच्या पत्राची वाट पाहून पुन्हा मीच पत्र लिहितीये. हे पत्र लिहितानाची माझी अवस्था मोठी विचित्र आहे. मी हे पत्र उषाच्या खोलीवरून लिहितीये. सध्या मी तिच्या इथेच राहते. उषा खूप आजारी आहे. कारण असं नाही, ॲनिमिया आहे, पण तिची जगण्याची उमेद संपल्यासारखी पडून राहिली आहे. खाण्यापिण्याचं तर नाव नाही. तिला त्याबद्दल सांगितलं, रागावलं तर फक्त क्षीणशी हसते. तिच्या डोळ्यांमध्ये विजू पाहणारी ज्योत मला दिसतीये. इतक्या कमी वयात हे तिच्या बाबतीत घडतंय याचं दुःख आहे. तशी परवा परवापर्यंत ती चांगली होती. आहे त्या आयुष्याला कवटाळून जगत होती. माणसं प्रेमावर जगतात तशी जगत होती. पण मध्यंतरी इतक्या वर्षांनी तिचा तो प्रियकर तिला भेटला. मध्ये इतकी वर्षे गेलेली. इतक्या वर्षानंतर तो असा अचानक सामोरे आलेला. ज्याच्या आठवणींवर दिवस काढले त्या आठवणी जणू पुन्हा तिच्या समोरी तिच्या रूपात उभ्या राहिल्या. आता तो एका कॉलेजचा प्राचार्य झालाय. इतक्या वर्षानंतर ती त्याच्याबरोबर फिरायला गेली. आता या वयात शरीराचं आकर्षण उरलेलं नव्हतं. जुन्या भेटीतलं प्रेम मात्र शाबूत होतं. पूर्वीचं रूप उरलेलं नव्हतं. भांगातली एक बट केव्हाच चंदेरी झालेली. डोळ्यांभोवतीची कातडी सुद्धा काहीशी सुरकुतलेली. दोघेही खूप वेळ बोलत राहिले. त्यांचा मुलगा आता मेडिकलला आहे. त्याच्या संसारात तो सुखी आहे. त्यानं भेटीत तिला विचारलं, तू लग्न का केलं नाहीस? या प्रश्नावर मात्र ती गूढ झाली. काही बोलली नाही, निघून आली. माझ्या कुशीत ढसाढसा रडली. तिचं म्हणणं आहे, त्याला शेवटपर्यंत तिचं प्रेम कळलंच नाही. नाहीतर त्यानं तू लग्न का केलं नाहीस असा प्रश्नच विचारला नसता. ती प्रमाणापेक्षा जास्त भावूक आहे, हळूवार मनाची आहे. तिच्या मनाला त्याचा तो प्रश्नच पेलवला नाही असं आता मला वाटतंय. कारण त्याच्या त्या भेटीनंतरच तिची अशी अवस्था झाली, किंवा तिनं ती करून घेतली असं म्हटलं तरी चालेल. रमाकांत, देवानं प्रेम ही चीज पृथ्वीतलावर निर्माण करून नक्की चांगलं केलं की वाईट असा प्रश्न हल्ली माझ्या मनात वारंवार निर्माण होतोय. इतके दिवस पूर्वीच्या प्रेमाच्या आठवणींवर जगणाऱ्या उषेला याच प्रेमामुळे पुन्हा संभ्रमात पडायला व्हावं?
खूप वेळा वाटतं मनानं माणूस निर्ढावलेला हवाच. आयुष्यात फक्त सुखाची हिरवळच अपेक्षित ठेवून चालत नाही, ती मिळत नाही. पण आपण म्हणू तसं होत नाही हे मात्र खरं. प्रत्येक माणसाला जगायला काहीतरी नशा हवी असते. कधी पैशाची, कधी कीर्तीची, कधी प्रेमाची. ही नशा संपली की माणसाचं जगणं डगमगायला लागतं. तसंच उषाच्या बाबतीत झालं असावं का? परवा तर शेवटी डॉक्टरांनी सांगितलं या मानसिकरित्या जास्त थकल्यात. त्यांचा जो आजार आहे तो मानसिक आहे. एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घेतला तर तो जास्त बरा पडेल. मग मी तिला एका मानसोपचार तज्ज्ञाकडेही घेऊन गेले. त्यांनी गोळ्या दिल्या, पण तेव्हापासून ती एकतर झोपते नाहीतर काहीतरी बोलत राहते. त्या बोलण्यातही तिच्या प्रेमाच्या आठवणी आणि तो याशिवाय दुसरा विषयच नसतो. मी आपली शांतपणे ऐकत असते. मधूनच मला तिला खरोखर वेड लागेल की काय अशी भीती वाटायला लागली. अशा स्थितीत तरी तिला माझ्याशिवाय पाहणारं दुसरं कोणी नाही. तिच्या जवळच्या माणसांशी तिनं खूप दिवसांपूर्वीच संबंध संपवलेत. त्यामुळे यावेळी कोणी धावून सुद्धा येणार नाही. रमाकांत, इथे मी उषेच्या खोलीवर आल्यावर तिची दैनंदिनी वाचली. खरं तर असं कोणाचं व्यक्तिगत लिखाण वाचू नये, पण उषाच्यात आणि माझ्यात व्यक्तिगत वेगळं असं काहीच नव्हतं. शिवाय तिची मानसिक आंदोलनं जाणायची झाली तर ती समजण्यासाठी तिची दैनंदिनी मला उपयोगी पडणार होती. वाचताना प्रत्येक पानापानातलं तिचं एकाकी जीवन जाणवत होतं. हा एकाकीपणा वेगळा होता. तसं एकाकी जीवन मीही अनुभवत आहेच, पण ते निराळं आहे. काही वर्षे का होईना पण वैवाहिक आयुष्य मी उपभोगलंय. नऊ महिने गर्भ माझ्या कुशीत वाढवलाय. त्यावेळच्या संवेदना अनुभवल्यात. हे सगळे सुखद दुःखद अनुभव मी उपभोगलेत. लिखाणाचा, ते प्रसिद्ध होण्याचा आणि कीर्तीचा थोडाफार कैफ माझ्याजवळ आहे. त्यामुळे माझं एकाकीपण आणि तिचं एकाकीपण यात फरक आहे. उषा पूर्णार्थाने एकाकी होती. विफल प्रेम, एक वेळाच आयुष्यात घडलेला पुरुष संघ यावर ती जगत होती. तिच्या सगळ्या कविता त्या अनुरोधाने होत्या. त्याला साहित्यिक मूल्यांचा कस लागत नसला तरी व्यक्तिगत अनुभव म्हणून त्या अर्थपूर्ण होत्या. रमाकांत, तिने एका ठिकाणी खूप छान लिहिलंय. ती लिहिते, हे आयुष्य वाया गेलं असं समजायचं का? खरं तर तशी कोणाचीच आयुष्य वाया जात नसतात. सुख, दुःख, वेदना, व्यथा यांचे जे काही अनुभव आयुष्यात मिळत असतात ती एक प्रकारची पुंजीच असते. त्यामुळे कोणाचंच आयुष्य विफल नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात लक्षात ठेवण्यासारखं आणि इतरांपेक्षा वेगळं असं काहीतरी असतंच आणि कोणाचीच आयुष्य एकमेकांसारखी नसतात. म्हणूनच उषाच्या लिखाणात आशावाद डोकावतो, तर मध्येच ती हतबल झालेली जाणवते. तिच्या मनाच्या आंदोलनांचं प्रतीक तारखेनुसार लिहिलेल्या लिखाणात जाणवत राहतं. ती म्हणते, मीना कुमारीच्या आयुष्याचे कंगोरे तसे सामान्य नजरांना कळणार नाहीत, पण तिच्या गझला वाचताना तिच्या मनातील व्यथा पाझरत राहतात. तिच्या अभिनया इतकीच ताकद तिच्या प्रतिभाशक्तीत होती, पण तिचा अभिनय लोकांच्या समोर आला आणि तिचं गझल लेखन तिची वैयक्तिक संपत्ती बनून खूपसं अंधारातच राहिलं. तिच्या मृत्यूनंतर तिनं तिची गझलांची वही गुलजारला देण्यासंबंधी मृत्यूपत्रात लिहून ठेवलं होतं. एका प्रतिभासंपन्न व्यक्तीलाच त्याची खरी किंमत कळणार होती. तिच्या एका गझलमध्ये ती म्हणते, आगाज तो होता है अंजाम नहीं होता, जब मेरी कहानी में वो नाम नहीं होता. जब जुल्फ की कालिख में धुल जाए कोई राही, बदनाम सही लेकिन गुमनाम नहीं होता. हंस हंस के जवां दिल के हम क्यों न चुने टुकड़े, हर शख्स की किस्मत में इनाम नहीं होता. दिल डूबे है डूबे बारात लिए किश्ती, साहिल पे मगर कोई कोहराम नहीं होता. माझ्याही मनाची व्यथा तिच्या व्यथेशी किती मिळती जुळतीये. सांगा रमाकांत, हे सगळं वाचल्यावर वाटतं की नाही की आपण माणसाच्या खूप जवळ असलो तरी त्याच्या मनातला भावसागर प्रत्येक वेळी पूर्णार्थाने आपल्याला कळतोच असं नाही. आता हे सगळं खरं असलं तरी उषाची मला काळजी लागून राहिलीये. या सगळ्यातून ती सांभाळणार कशी? असो, तुम्ही आणि रामकाका प्रकृतीला सांभाळा. ज्योत्स्ना. रमाकांत, हे पत्र पूर्ण करून पोस्टात टाकण्याच्या आतच हे घडलं, त्यामुळे याच पत्रात ही बातमी द्यावी लागते आहे. उषा असं काही करेल असं वाटलं नव्हतं, पण तिनं तो मार्ग पत्करला. रात्री डोकं शांत राहण्यासाठी तिला दिलेल्या गोळ्यांचा तिनं ओव्हरडोस घेतला. रात्री झोपली ती कायमच्यासाठी. आणि मी तिथेच रात्रभर शेजारी असूनही मला काही कळलं नाही. मृत्यूचा दूत रात्री तिला घेऊन गेला तरी मी तिथेच शांत झोपून होते. माणूस तडकाफडकी बैठकीतून उठून जावा इतक्या सहजपणे आजही जगातून निघून जातो.
रमाकांत, मैत्रिणींच्या बाबतीत मी खरोखर दुर्दैवी आहे. रेखानंही हाच मार्ग स्वीकारला, त्याच मार्गानं उषा गेली. आयुष्यात एकाकी पडणाऱ्या माणसांना दुसरा काही मार्ग नसतो का? उषेच्या प्रेताचं पोस्टमार्टम वगैरे सगळे सोपस्कार झाले. शशांक बरोबर नसता तर मी एकटीनं काय केलं असतं कोणास ठाऊक. उषा मरताना जाणवत नव्हतं, पण ती गेल्यानंतर जाणवतंय. पती किंवा पत्नी ही नाती सोबतीला असूनही मित्र किंवा मैत्रीण हे एक वेगळंच जीवाभावाचं नातं असतं. आज मी या नात्याला मुकलीये. ज्योत्स्ना.